नमस्कार. गणितात मोठमोठे गुणाकार सोपे करण्याची एक जबरदस्त पद्धत आहे, जिला म्हणतात घातांक. चला तर मग आजच्या या भागात आपण घातांक आणि त्याचे नियम समजून घेऊया, जे गणिताला अधिक सोपं आणि खरंच मजेशीर बनवतात.
आता जरा विचार करा, आपल्याला 3चा 4 वेळा गुणाकार करायचा आहे. म्हणजे असं 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3. हे असं लिहायला थोडं लांबलचक वाटतंय, नाही का? आणि विचार करा, जेव्हा संख्या खूप मोठी असेल तेव्हा तर अजूनच कंटाळवाणं होईल.
मग प्रश्न हा आहे की हा जो वारंवार होणारा गुणाकार आहे, त्याला लिहिण्याचा काही सोपा मार्ग आहे का? तर हो, नक्कीच आहे.
आणि तो सोपा मार्ग आहे घातांक. घातांक म्हणजे काय, तर वारंवार होणाऱ्या गुणाकाराला एकदम छोट्या स्वरूपात लिहिण्याची पद्धत. इथे बघा, 3चा चौथा घात. यातला 3 ही झाली आपली मूळ संख्या, म्हणजेच बेस, ज्या संख्येचा गुणाकार होतोय. आणि डोक्यावरचा जो 4 आहे तो आहे घातांक. तो आपल्याला सांगतो की मूळ संख्येचा किती वेळा गुणाकार करायचा आहे. बघा किती सोपं झालं.
चला, आता घातांकांसोबत काम करण्यासाठी काही मूलभूत नियम पाहूया. हे नियम म्हणजे एक प्रकारे आपली हत्यारं आहेत, जी मोठी मोठी गणितं अगदी सहजपणे सोडवायला मदत करतील.
तर पहिला नियम आहे गुणाकाराचा. जेव्हा मूळ संख्या म्हणजे बेस सारखीच असते, तेव्हा आपल्याला फक्त घातांकांची बेरीज करायची असते. म्हणजे बघा, 2चा घन गुणिले 2चा चौथा पॉवर. इथे बेस समान आहे म्हणून आपण फक्त 3 आणि 4 यांची बेरीज करतो. उत्तर आलं 2चा सातवा पॉवर. सोपं आहे ना?
आता भागाकाराचा नियम पाहू. इथेही तीच गोष्ट. जर मूळ संख्या समान असेल तर आपण घातांकांची वजाबाकी करतो. उदाहरणार्थ 5चा सहावा घात भागिले 5चा दुसरा घात. आपल्याला फक्त 6मधून 2 वजा करायचे आहेत आणि उत्तर आलं 5चा चौथा घात.
आता एक गमतीशीर नियम, घातांकाचा घातांक. म्हणजे जेव्हा एका घातांकी संख्येला पुन्हा घातांक दिला जातो, तेव्हा त्या दोन्ही घातांकांचा सरळ सरळ गुणाकार करायचा. जसं की 3चा वर्ग चौथामध्ये आपण 2 आणि 4चा गुणाकार करतो आणि उत्तर येतं 3चा आठवा घात.
बरं, आता विचार करा, जर मूळ संख्या वेगळ्या असतील पण घातांक समान असेल तर? अशा वेळी गुणाकार करताना आपण मूळ संख्यांचा गुणाकार करून तोच घातांक ठेवतो. आणि भागाकारातही तसंच, आपण मूळ संख्यांचा भागाकार करून तोच समान घातांक ठेवतो. हे नियम पण गणित सोपी करण्यासाठी खूपच उपयोगी आहेत.
चला, आता काही खास पण तितक्याच महत्त्वाच्या नियमांकडे वळूया. हे नियम आहेत शून्य आणि ऋण घातांकांसाठी. हे अनेकदा गोंधळात टाकू शकतात, पण खरं तर ते खूप सोपे आहेत.
शून्य घातांकाचा नियम तर सगळ्यात सरळ आहे. कोणत्याही संख्येचा, फक्त ती शून्य नसावी, घातांक जर शून्य असेल तर त्याचं उत्तर नेहमी 1 येतं. हो, नेहमी 1. मग ती संख्या 7 असो किंवा 7000, काही फरक पडत नाही.
ऋण घातांक बघून अजिबात घाबरायचं नाहीये. याचा सरळ अर्थ आहे त्या संख्येचा व्यस्त किंवा रेसिप्रोकल घेणे, म्हणजे a raise to minus n बरोबर 1 भागिले a n. उदाहरणार्थ 2 रेस टू मायनस 3 म्हणजे 1 भागिले 2चा क्यूब, ज्याचं उत्तर येतं 1 भागिले 8. आता आपण शेवटच्या प्रकारच्या घातांकाकडे आलो आहोत आणि तो आहे अपूर्णांक घातांक. हा नियम आपल्याला वर्गमूळ आणि घनमूळ या आपल्या ओळखीच्या संकल्पनांशी जोडतो.
जेव्हा घातांक पूर्णांक नसून अपूर्णांकात असतो, तेव्हा तो त्या संख्येचं मूळ म्हणजे रूट दाखवतो. सोप्या भाषेत सांगायचं तर ही वर्गमूळ किंवा घनमूळ लिहिण्याची एक वेगळी गणिती पद्धत आहे.
ही दोन सगळ्यात जास्त वापरली जाणारी उदाहरणं आहेत. 1/2 घातांक म्हणजे वर्गमूळ आणि 1/3 घातांक म्हणजे घनमूळ. बघा किती सोपं आणि सुटसुटीत आहे.
चला तर मग आता जे काही शिकलो आहोत त्याचा थोडा सराव करूया. काही उदाहरणं सोडवली की हे नियम डोक्यात आणखी पक्के बसतील.
पहिलं उदाहरण अगदी सोपं आहे. 15चा पहिला घात गुणिले 15चा दुसरा घात. काय असेल बरं याचं उत्तर? जरा विचार करा. अगदी बरोबर. इथे मूळ संख्या समान आहे म्हणून आपण घातांकांची फक्त बेरीज करणार. 1 अधिक 2 म्हणजे 3. तर उत्तर आहे 15चा तिसरा घात.
आता थोडं आव्हानात्मक उदाहरण घेऊ. 7चा ऋण 1 घात चा वर्ग. इथे कोणते नियम लागतील?
इथे आपण दोन नियम एकत्र वापरले आहेत. पहिला घातांकाचा घातांक नियम, ज्यामुळे वजा 1 आणि 2चा गुणाकार होऊन 7 वजा 2 मिळतं, आणि मग दुसरा ऋण घातांकाचा नियम, ज्यामुळे उत्तर येतं 1 भागिले 7चा वर्ग म्हणजेच 1 भागिले 49.
तर आपण आता जवळजवळ सगळ्या नियमांवरून गेलो आहोत. चला, आपण शिकलेले सर्व नियम एकाच ठिकाणी एका नजरेत पाहूया.
ही स्लाईड म्हणजे आपण आत्तापर्यंत शिकलेल्या सगळ्या नियमांचा सारांश आहे. इथे आपण बघू शकतो की गुणाकारात घातांकांची बेरीज होते, तर भागाकारात वजाबाकी. घातांकाचा घातांक असेल तर गुणाकार होतो. आणि हो, शून्य घातांकाचं उत्तर नेहमी 1 येतं. हा तक्ता नंतर कधीही उपयोगी पडू शकतो.
म्हणून काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवण्यासारखे आहेत. घातांक मोठ्या गणितांना सोपे करतात. शून्याचा घातांक नेहमी 1 असतो. ऋण घातांक म्हणजे त्या संख्येचा व्यस्त आणि अपूर्णांक घातांक म्हणजे मूळ.
आता हे सगळे नियम माहीत झाल्यावर रोजच्या आयुष्यात किंवा अभ्यासातलं कोणतं मोठं गणित या नियमांनी सोपं करता येईल याचा विचार करायला नक्कीच हरकत नाही.